शेठ नमस्ते.
नमस्ते.
किती आणलेले जोड्या आपण आज?
दोन जोड्या आणलेले.
दोन जोड्या आणलेल्या आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
सिन्नर.
सिन्नरची खरेदी असते. आणि आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार चांगलेच होता.
चांगले व्यवहार होतात, कारण आपल्याकडे ज्या जोड्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात.
हो, फुल गॅरंटी.
बरोबर. या जोडीची काय लावली किंमत आपण?
एक लाख वीस हजार.
सांगायला एक लाख वीस. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागितले.
कितीपर्यंत?
पंच्याण्णवला मागितले.
पंच्याण्णव पर्यंत. तर फायनल किंमत काय यांचीवाली मग?
एक लाख रुपये आले ते देऊन.
लाखापर्यंत होतील. आणि यांची गॅरंटी वगैरे काय आपल्याकडे?
सगळी कामाची, मारायची सगळी.
फुल गॅरंटी असणार आहे एकदम.
हो.
दाताला काय सांगितलं आपण हे?
सहा सहा दहा.
दातालाही सहा सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सगळे सगळे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हो.
मित्रांनो, जोडी चांगली, कामाची गॅरंटी असलेली. नांदगावचा बाजार आहे, सव्वीस सप्टेंबरचा बाजार आहे. चांगला सीझनमध्ये हा बाजार चांगला भरतोय सध्या.
हो.
या जोडीची काय सेट ऑफर?
शिवाली काय हो? सांगा पंच्याण्णव पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे. याच्यात पण पाच एक हजार रुपये कमी होतील शंभर टक्का. दाताला कसे दोघी मग?
दोन कडदाते दोन्ही.
दाताला दोघी करदात आहेत. बाई माणसाने सोडले, एकदम फुल गॅरंटी.
फुल करंटचे बैल.
पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, करंटचे बैल एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. फुल गॅरंटी एकदम. जोड्या वगैरे पाहू शकता आपण. तुम्हाला जोड्या मागून दाखवू तुम्ही. जोडी चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी असल्या जोड्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे पाहू शकता आपण मागून पण. दोघांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत तुम्हाला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बापू बेदाडे.
मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चोवीस शहात्तर झिरो आठ.
पंच्याण्णव अकरा चोवीस शहात्तर झिरो आठ झिरो आठ.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांना या ठिकाणी लाईव्ह व्यवहार चालू पाहू शकता. या ठिकाणी शेतकरी आलेले घेण्यासाठी. नांदगाव बाजारामध्ये सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा बाजार आहे.
त्याला काही कमी आहे का?
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी खिल्लार जोड्या आलेले आहेत. सव्वीस सप्टेंबरचा बाजार आहे, गुरुवारचा बाजार असो. बरेच जोडे आलेले आहेत या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे क्वालिटीच्या मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही गुरुवारी येऊ शकतात. बाजार आता चांगला भरतोय नांदगावचा. ही जोडे मागताय मित्रांनो हे.
अंतर काही सोडा राहिला द्या ना.
का तुम्हाला शब्द आहे? नाही हो, आहे ना, नाही नव्वद नाही
बोल नका, काहीच बोल नका तुम्ही सारखा. नाही बोल नका. ऐका जरा, माझीच बोल राहिला जरा, ऐका तुम्ही.
नाही, फक्त तुम्हाला शब्द आहे, तुम्हाला पटत असेल नाही हे तुमच्यामुळे भाव सांगा.
अरे द्या, जाऊ द्या. माणूस पा फक्त, माणूस पा, रोखचोक पैसे लगेच आलं.
हा आहे म्हणूनच सांगा.
नाही बोलणार नाही तार बाप तुम्ही.
तुमची मर्जी, तुम्ही ऐकीन साठलाय म्हणले तर आपलं काही नाही त्याच्यात.
घ्या घ्या, या भाऊ.
कितीला मागताय दादा?
किती मागताय ते?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तरला मागितले गेले. तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगितलेत. दाताला कशी जोडीचे?
दाताला कडदात करू राहिले.
दाताला करतात ते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी वगैरे चांगली एकदम मोठ्या मापाची जोडी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
घ्या फक्त सकाळी सकाळी घ्या.
अरे
रंगाची मुडवळ का सगळं?
इकडे या. राग आला.
का मागाचा नाही, राग आला मागाचा.
बोललो तुम्हाला. नाही, राग राग तुम्ही पन्नासला मानेल तर राग नाही द्यायचा.
हा, राग आला सांगून द्या माग.
हा, राग आला असेल सांगून द्या.
रा- नाही नाही नाही, रागाचं काय ते बाजार
मागं.
हो मुकदम घ्या, चांगले बैल आहे.
काहीच नाही, सुट्टी करा.
सुट्टीला आणि उनीला होणार नाही.
सुट्टी होत नाही का?
नाही.
पहा बरं, हे बराबरीच द्या मग.
फक्त हे शब्द आहेत. नाही.
जा आता,
बठ्ठाला मारत आपण.
नाही नाही.
द्या जा आता, काहीच बोल नका, द्या द्या द्या.
वा, आता काही बोल नका, शब्द नका बोलू आता. जा.
शिवा आबा, हा
सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी
हा
टाइम आहे, हा हा टाइम सकला मग नाही कोणाचा नाही हा टाका देवी.
हा.
तर तुम्हाला साडे उन्नीस शब्द आहे.
हा ऐका, ते जाऊ द्या तुमचा माल का धर भाऊ.
साडे उनी उनी काय म्हणते रामाचा पहारा होता.
नको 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 नको, त्या नाही नाही नाही
हा, आमची तुमच्या मोर नाही गेलो.
ही जोडी मागताय मित्रांनो ते. पंच्याहत्तरला मागितली गेली ती. चालू व्यवहार आहे त्यांचावाला. समजेल आता व्यवहार होतो का नाही होतो. चालले पण ते.
अरे इथं मागितलं ना मग साडीवणी. हा हा, नाही म्हणतात, जाऊ दे, त्यांचा माल आहे.